त्या दादरला मी तुमच्या रुईया महाविद्यालय आहे तिथनं चाललो होतो. एक तरुण मुलगा आला, म्हणे नायगावकर, म्हणे तुम्ही कवी आहात ना? तर म्हटलं हो. तर म्हणे ते जेथे सागरा धरणी मिळते तेथे तुझी मी वाट पाहते या गाण्यामध्ये मिस्टेक आहे. अरे म्हटलं पी सावळारामांचं एवढं छान सुदेव यांनी आपल्या मंगेशकरांनी चाल दिलेलं गाणं म्हटलं 50 वर्ष झाली हे गाणं म्हणून, म्हणजे मुलींचा बघण्याचा कार्यक्रम दाखवण्याचा असतो तेव्हा त्यांनी म्हणून दाखवलं, त्यांची लग्न ठरली, त्यांच्या मुलांना मुलं झाली, आज्या झाल्या त्या. तुला म्हटलं काय प्रॉब्लेम आला? तर म्हणे या महाराष्ट्राला किती लांब समुद्र किनारा आहे? तर म्हटलं समुद्र किनाऱ्याचा काय संबंध? तर म्हणे, तर म्हटलं साधारण 700 725 किलोमीटर आहे म्हणून. मग म्हणे ही नेमकी कुठल्या स्पॉटवर उभी आहे हे कुठं त्या गाण्यात लिहिलं आहे वगैरे. असं म्हणजे खरोखर तुम्हाला सांगतो, तोंडात आपणच मारून घ्यावी की काय.